भाग आहे माझी आवडती पुस्तकं. पुस्तकांचा प्रभाव त्यांच्या आयुष्यावर काय झाला ते या भागात त्यांनी सांगितले. ते काय म्हणतात, अनेक ठिकाणी त्यांना ज्यावेळी लेक्चरसाठी व्याख्यानासाठी बोलवलं जातं ना, त्यावेळी सगळी मुलं त्यांना प्रश्न विचारतात की तुमची आवडती पुस्तकं कुठली? हा प्रश्न ठरलेला आहे म्हटले, सगळ्यांकडून मला हा प्रश्न येतो, म्हणून या भागामध्ये मला जी आवडलेली भावलेली पुस्तकं आहेत त्याची मी नावं सांगतो. त्या अगोदर त्यांनी सांगितलं की पुस्तकांमुळं आज मी या पदापर्यंत पोहोचलो आहे. आता आपण बघितलं त्यांच्या घरामध्ये वडील शिकलेले होते का? नाही. जलालुद्दीन जरी शिकलेला मार्गदर्शक जरी असला तरी तो पण काही तेवढाच शिकलेला नव्हता. मग खरं मार्गदर्शन यांना कुणाकडून लाभलं असेल, खरं ज्ञान कुणाकडून मिळालं असेल तर त्यांना पुस्तकांकडून ज्ञान मिळालं. बाकीची मुलं खेळत असायची त्यावेळी अब्दुल कलाम काय करत असायचे?
अभ्यास करायचा.
पुस्तक घेऊन अभ्यास करत असायचे आणि त्यामुळं तिथून त्यांना वाचनाची आवड लागली. आणि वाचनाचे फायदे तर आपण इथे लावूनच ठेवलेले आहेत, एकदा वाचायला लावलं होतं तुम्हाला की वाचनामुळं तुमचा फायदाच होणार आहे, तोटा तर होणारच नाहीये, पण बरीच माहिती तुम्हाला मिळते, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडते, तुम्ही चांगला विचार करू शकता. जर तुम्ही वाचलंच नाही तर तुमचं आपलं विश्व जे आहे ते मर्यादित राहतं आपल्यापुरतं. ज्यावेळी आपण दुसऱ्यांची चरित्र वाचतो, आता बघा अब्दुल कलामांचं चरित्र वाचलं, 1-2 महिने झाले असेल आपण सुरू करून, पण तुम्ही व्यवस्थित सांगताय की पहिल्या भागात आपण काय बघितलं, दुसऱ्या भागात काय बघितलं, म्हणजे अब्दुल कलामांचं जीवन आपण जाणून घेतोय. हे आपल्याला कशामुळे समजलं? पुस्तकांमुळे. आता अब्दुल कलाम आहेत का? नाही. म्हणजे पुस्तकांमुळं आपल्याला आपला इतिहास समजतो, म्हणजे पूर्वी कोण महान व्यक्ती होऊन गेला. आता तुम्ही शिवाजी महाराजांचं पण वाचलं पाहिजे. आता आपण अब्दुल कलामचं जसं वाचलं तसं लायब्ररीमधून पुस्तकं घेऊन शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. जी जी मोठी लोक होऊन गेली त्या सगळ्यांचं. तुम्हाला कुठला आवडत असेल एखादा नेता, आता समजा मनोहर पर्रीकर आवडत असतील, आता अलीकडचे माहिती असणारे, त्यांचं जीवन चरित्र वाचा, सगळं वाचायचं. आणि वाचल्यानंतर काय करायचं, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, एखादं पुस्तक आपण वाचलं त्यानंतर आपल्याला काही जे काही पटलेलं आहे ते आपण घ्यायचं आणि बाकीच्या गोष्टींवर टीका न करता त्या गोष्टी सोडून द्यायच्या. असं काही नाही की सगळंच घेतलं पाहिजे. प्रत्येक पुस्तकामध्ये ज्याने जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याचे लेखकाचे अनुभव असतात, ते अनुभव आपण वाचायचे, आपल्याला जे उपयोगी पडतील ते घ्यायचे आणि बाकीच्या गोष्टींचा काही प्रश्नच नाही. पण जेवढं आपण अधिक वाचू तेवढं आपलं ज्ञान वाढणार आहे, जेवढा आपण मेंदूचा वापर करणार आहे तेवढा आपण हुशार होणार आहे. आपण बघा, आपण जे बोलतो दिवसभरामध्ये, तुम्ही जे काही बोलता, काय बोलता, तुम्हाला जे माहिती आहे ते शब्द तुम्ही वापरता ना, जे माहिती नाही ते शब्द तुमच्या तोंडातून येतात का?
नाही येणार. आपल्याला जे काही माहिती नाही ते आपल्या डोक्यामध्ये विचार सुद्धा येत नाही आणि आपल्या तोंडातून ते शब्दही बाहेर पडत नाही. पण जेवढं आपण जास्त वाचन करू तेवढे आपल्याला जास्त शब्द सुद्धा समजतात, आपल्या ज्ञानामध्ये पण भर पडते आणि आपण कोणत्याही विषयावर बोलू पण शकतो. आता समजा तुमचा 10वीपर्यंत एखादा लेसन आला तुमच्या पुस्तकामध्ये, अब्दुल कलाम जनरल नॉलेजमध्ये तर असणारच आहे, आणि तुम्हाला टीचरने विचारलं की अब्दुल कलामांविषयी तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही लगेच सांगू शकाल ना. त्या पुस्तकामध्ये आपण जे बघितलंय ते सगळ्या अब्दुल कलामांची माहिती तुम्ही गुगलवर सर्च केली तरी हीच मिळणार आहे, कारण त्यांनी हे स्वतः लिहिलेलं पुस्तक आहे. मग अनेक ठिकाणी गेल्यानंतर त्यांना हा प्रश्न विचारला जायचा की तुमची आवडती पुस्तकं कुठली ते सांगा. त्यांनी एक सांगितलं की पहिल्यांदा माझे वडील माझे मार्गदर्शक होते, जलालुद्दीननी मला खूप मदत केली, मार्गदर्शन केलं. पण ज्यावेळी मी दुःखामध्ये होतो, आई वडिलांचा एका वर्षामध्येच मृत्यू झाला, जलालुद्दीनचा मृत्यू झाला, आणि ज्यावेळी मी एकटा पडलो, एकटेपणा मला आला, त्यावेळी मला ग्रंथांनी साथ दिली. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सुद्धा वाचनाची आवड जोपासा. आणि तुम्हाला तर पहिल्या आपल्या तासापासूनच सांगितलंय, म्हणजे पुस्तकं मोबाईलवर वाचण्यापेक्षा पुस्तकं तुम्ही लायब्ररीतनं घेऊन वाचलेली जास्त चांगलं. मग अब्दुल कलाम म्हणतात ज्यावेळी मी एकटा होतो त्यावेळी पुस्तकांनीच मला साथ दिली. मग त्यांनी पहिलं पुस्तक सांगितलं आहे लाईट फ्रॉम मेनी लॅम्प्स. या पुस्तकामध्ये अनेक मोठमोठे लेखक आहेत, त्या लेखकांचे सगळे लेख एकत्र केलेले आहेत आणि ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांना खूप म्हणजे इन्स्पिरेशन मिळाली, म्हणून पहिलं नाव त्यांनी लाईट्स फ्रॉम मेनी लॅम्प सांगितलंय. थिरुकुरल म्हणून एक पुस्तक सांगितलेलं आहे की जे तामिळ भाषेमधून आहे, म्हणून मला पण ते नाव लक्षात राहिलं नाही, म्हणून मी हे बघितलं. थिरुकुरल तामिळ भाषेमधलं एक पुस्तक आहे, ते ज्यांना जास्त भावलं. आणि तिसरं पुस्तक सांगितलं आहे मॅन the unknown. हे जे पुस्तक आहे यामध्ये शरीर आणि मन आजार कसे बरे करतात, म्हणजे वैद्यकशास्त्राचा ज्यांना आवड आहे त्यांनी हे पुस्तक नक्की वाचा असं त्यांनी सांगितलं. या पुस्तकामध्ये वैद्यकशास्त्रामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे, वैद्यकशास्त्र मेडिकल, त्यांनी हे पुस्तक मॅन the unknown नक्की वाचा म्हणून सांगितलंय. आणि चौथं पुस्तक त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचा जो धार्मिक ग्रंथ आहे तो धार्मिक ग्रंथ कुठला?
कुराण. कुराण.
कुराण. कुराणचा त्यांना जास्त जीवनामध्ये उपयोग झाला की कुराणमध्ये असं सांगितलेलं आहे की कोणतीही परिस्थिती आली तरी असं लक्षात ठेवा की अल्लानं ती आपल्या आयुष्यामध्ये आणलेली आहे आणि त्याच्यावर मार्ग हा निघणारच आहे, खचून जाऊ नका. जे कुराण, पण ते कुराण वाचून फक्त थांबले नाही, कुराण तर त्यांनी वाचलंच, पण त्याचबरोबर त्यांनी बायबल, गीता हे दुसरे धर्मग्रंथ जे आहेत ना त्या धर्मग्रंथांचा सुद्धा अभ्यास केला.
बायबल.
आणि मग त्यांनी गीतेमधलं सुद्धा एक वाक्य त्यांना जे आवडलं ते सांगितले, ते पण ऐका, ते पण छान आहे. गीतेमधलं एक जो वाक्य आहे ते त्यांना आवडलं. तिथे त्यांनी सांगितलंय, फुल बघा, फुल काय करतं, आपल्याला सुगंध देतं. फुलाकडे बघितल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, छान, म्हणजे आनंद देतं. त्यानंतर रस, मधुरस देतं. म्हणजे सगळं काही फुल आपल्याला देत असतं, आपण त्यापासून आनंद घेत असतो. पण ठराविक वेळ झाली की ते काय होतं, गळून पडतं. म्हणजे आपण सुद्धा कसं असावं, आपल्याकडे जरी अनेक गुण असले तरी सुद्धा फुलाप्रमाणे निरभिमानी असावं. नंतर माणसाचं काय होतं, आपल्याकडे एक जरी गुण चांगला असला तर आपण लगेच बाकीच्यांना म्हणतो, मी असा आहे, मी तसा आहे, बरोबर ना? तसं नाही, प्रत्येकाकडे वेगवेगळे गुण आहेत, म्हणून प्रत्येक जण वेगळा आहे. आपण प्रत्येकाचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि मी काहीतरी वेगळा आहे म्हणून गर्व करायचा नाही. म्हणजे फुलासारखं, फुलांकडे बघा तुम्ही आणि शिका. हे गीतेतलं एक वाक्य त्यांनी ह्या भागात लिहिलेलं आहे. आता या भागाच्या शेवटी ग्रंथांवरून त्यांनी एक कविता केलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. शेवटचाच भाग आहे हा. त्यांनी कविता एक लिहिली आहे मित्रांनी, म्हणजे विद्यार्थी मित्रांसाठी. ती पण दुसरी महत्वाची गोष्ट आहे, अब्दुल कलामांनी सांगितलं की या पुस्तकांचा त्यांच्यावर प्रभाव झाला. तसंच जी मोठी लोक होऊन गेलेली आहेत ना, त्या प्रत्येकाच्या आयुष्यावर कुठल्या ना कुठल्या ग्रंथाचा परिणाम झालेला आहे. भगतसिंगचं मी उदाहरण तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं ना, जे संवादमध्ये झालं होतं. भगतसिंगला ज्यावेळी फाशीची शिक्षा देण्यात आली त्यावेळी ते एक चरित्र वाचत होते लेनिनचं.
हो. आणि त्यांची लास्ट इच्छा ते पूर्ण करत होते.
हा, आणि त्यावेळी ते म्हणत होते की थोडं थांबा, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाची भेट घेत आहे. म्हणजेच त्यावेळी ते लेनिनचं चरित्र वाचत होते. जी कोणी मोठी माणसं आहेत ना, त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पुस्तकांचा प्रभाव झालाय. महात्मा गांधींच्या आयुष्यावर पण पुस्तकाचा प्रभाव झालाय, महात्मा फुलेंचा पण. ऍक्च्युली आपण ही पण पुस्तकं वाचली पाहिजेत. त्यांच्या आयुष्यावर ज्या पुस्तकांचा प्रभाव झाला ती पुस्तकं पण आपण वाचून बघायला पाहिजेत ना, मग आपल्याला आणखी समजेल दुसऱ्या लोकांविषयी. आता हे लेनिन वगैरे जे आहेत ना, ते सगळे बाहेरच्या देशातले तत्वज्ञ आहेत ना. अरे एक महत्वाचं सांगायचं विसरले, एक महत्वाचा मुद्दा सांगायला विसरला. एकदा काय होतं की अब्दुल कलामांना घरी जाण्यासाठी काही पैशांची गरज असते आणि आपल्याला माहिती आहे त्यांची परिस्थिती गरीब असते आणि त्यांच्याकडे पैसे नसतात. मग काय करायचं, तर एक रशियन साहित्याचं एक पुस्तक खूप महाग असतं, ते त्यांच्याकडे असतं, कुणीतरी भेट दिलेलं असतं त्यांना. मग आता पैसे नाहीत म्हटल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विचार काय येतो, आता गावी जाणं तर महत्वाचं आहे, मग हे पुस्तक आपण काय करूया, विकूया, असा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. आणि मद्रासमध्ये ते शिकत असतात त्यावेळी जुन्या बाजार जो असतो पुस्तकांचा, तिथून ते खरेदी करायचे. दुकानामध्ये जर गेलं नवीन पुस्तक येतं तर 1 रुपया पण कमी करत नाहीत, किंवा केलं तर 10-20 रुपये कमी करतात. जुन्या बाजारामध्ये आपल्याला पुस्तकं खूप स्वस्त मिळतात, म्हणून मद्रासमधल्या जुन्या बाजारामधून ते पुस्तकांची खरेदी करत होते.
ती खरेदी ज्यावेळी करत होते त्यावेळी एका दुकानदाराशी त्यांची खूप चांगली मैत्री झाली, ओळख झाली आणि तो दुकानदार स्वतः त्यांना सांगायचा की हे पुस्तक वाचा, हे चांगलं आहे, ह्या लेखकाचं तुम्ही हे पुस्तक वाचा. अशा प्रकारे त्या दुकानदारानं सुद्धा त्यांना मार्गदर्शन केलं. मग यांच्या डोक्यात आलं की आपण काय करूया, हे रशियन साहित्याचं जे पुस्तक आहे ते दुकानामध्ये जाऊन आपण विकून टाकूया. म्हणून ते पुस्तक घेऊन ते त्या दुकानदाराकडे गेले. दुकानदारांना सांगितलं की हे पुस्तक मला विकायचंय. त्याच्या लक्षात आलं की काहीतरी अडचण असणार, म्हणून दुकानदार विचारतो की का एवढं चांगलं पुस्तक तू का विकायला लागलायस म्हणून. मग त्यावेळी ते सांगतात की मला गावाला जाण्यासाठी माझ्याकडे वाटखर्चीसाठी पैसे नाहीयेत म्हणून मी हे पुस्तक विकतोय. त्यावेळी तो दुकानदाराने काय म्हणावं, तर दुकानदार म्हणतो की हे पुस्तक तू मला विकू नकोस, हे पुस्तक तू माझ्याजवळ ठेव, मी तुला पैसे देतो वाटखर्चीचे, आणि मग तू गावावरून ज्यावेळी येशील त्यावेळी मला ते पैसे दे आणि हे पुस्तक तू परत कर. हे ऐकल्यानंतर अब्दुल कलामांना मनामध्ये इतका आनंद होतो, कारण एखादं आवडतं पुस्तक जर विकावं लागलं तर त्या वेदना वेगळ्या असतात ना, कारण तेवढी घनिष्ठ मैत्री त्यांची ग्रंथांची आहे आणि तेच विकायचं म्हणल्यानंतर नको वाटतं.
त्यांनी वाचले होते.
हो, वाचलं होतं, परत परत काही पुस्तकं असेल तर परत परत वाचावी वाटतात, पुन्हा पुन्हा वाचावीशी वाटतात. एकदा वाचलं की, कारण का एकदा वाचलं की आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. त्यावेळी आपण दुसऱ्यांदा वाचतो ना त्यावेळी आपल्याला आणखी जास्त लक्षात राहतं आणि जास्त समजतं त्या पुस्तकाविषयी. मग त्यांना खूप आनंद होतो, त्याप्रमाणे ते पुस्तक त्यांच्याजवळ ठेवतात आणि वाटखर्चीला गावाला जाण्यासाठी पैसे घेतात. म्हणजे बघा, ज्यावेळी आपल्याला काहीतरी करायचं असतं ना त्यावेळी आपल्याला अनेक मार्ग आपोआप निर्माण होतात. आता बघितलं दुकानदार कोण आहे का त्यांचा, नाही, तरी सुद्धा त्यांनी ते पुस्तक त्यांना दिलं. आता ग्रंथांचं महत्व सांगणारी एक कविता त्यांनी शेवटी लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवते. ग्रंथ सदैव माझे मित्र आहेत. गेल्या 50 वर्षाहून अधिक काळ ग्रंथांनीच मला स्वप्न दिली. स्वप्नांमधून जीवित ध्येय गवसली. ग्रंथांनी मला ध्येयपूर्तीसाठी आत्मविश्वासाने सज्ज होण्यास सहाय्य केलं. अपयशाच्या प्रसंगी ग्रंथांनीच मला धैर्य दिलं. उत्तम ग्रंथ माझ्या लेखी देवदूत होते आणि एरवी सुद्धा ते माझ्या काळजाला हळुवार स्पर्श करतात. आणि म्हणूनच मी माझ्या तरुण मित्रांना सांगतो, ग्रंथांशी मैत्री आदर्श लक्ष आहे का? म्हणूनच मी माझ्या तरुण मित्रांना सांगतो, ग्रंथांशी मैत्री जोडा, ग्रंथ तुमचे उत्तम मित्र असतात. अशी ही कविता त्यांनी शेवटी विद्यार्थ्यांसाठी लिहिलेली आहे. बघा, म्हणजे यामध्ये त्यांना कवितेमधून काय सांगायचंय की आपले जे मित्र असतात, आपले जरा काही खटकलं, आपले काहीतरी एकमेकाशी भांडण झालं, काय झालं, दात पडला, आपलं काही खटकलं तर तो मित्र सोडून जाऊ शकतो आपल्याला, पण पुस्तकं आपल्याला कधीच सोडून जात नाहीत. म्हणून ग्रंथासारखा उत्तम मित्र दुसरा कोणताच नाही असं त्यांनी या भागात सांगितलेलं आहे.